पावसाबाबतचे सर्व अपडेट आपण आपल्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करत आहोत. आपण सध्या सोनवली परिसरात आहोत. सोनवली परिसरात जर बघितलं तर उल्हास नदीने धोक्याची पातळी ओलांडण्याच्या ओलांडण्याचा इशारा दिल्याने आपण बघू शकतो आणि आजूबाजूच्या परिसरातील नागरिकां
आपण जर बघत असाल ऑफिसर आहेत
नागरिकांना दुसरीकडे स्थलांतरित करण्याचं काम अग्निशमन दलाने सुरू सुरू केलेलं आहे. सध्या अग्निशमन दलाचे अधिकारी व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत.
वांगड सर जे अग्निशमन दलाचे सगळे कर्मचारी या ठिकाणी आहेत.
बदलापूर पश्चिम उल्हास नदीने सकाळीच इशारा पातळी ओलांडल्याने आता धोक्याची पातळी कुठल्याही क्षणी उल्हास नदी ओलांडण्याची शक्यता आहे.
नागरिक आहेत, त्यांना स्थलांतरित करण्याचं काम आता सुरू करण्यात आलेलं आहे. सगळ्यात पहिली अपडेट आपण न्यूज क्लिक मराठीच्या माध्यमातून घेतोय.
आपल्यासोबत अग्निशमन दलाचे अधिकारी.
आपल्यासोबत अग्निशमन दलाचे अधिकारी असणार आहेत. आपण काही वेळापूर्वी बघितलं
बदलापूर पश्चिम उल्हास नदीवर सध्या आहोत. बदलापूर पश्चिम उल्हास नदीच्या आजूबाजूच्या परिसरातील सोनवली गाव सध्या आहे, त्या ठिकाणी आपण सध्या आहोत. या ठिकाणी त्या शाळे आहेत, त्या ठिकाणी दरवर्षी पूर परिस्थिती निर्माण होते. आता आणि आपण बघितलं तर रात्रीच्या पासून मुसळधार पाऊस सुरू झाल्यामुळे या ठिकाणी उल्हास नदीला मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे आणि त्याच पुरामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात
आपल्यासोबत अग्निशमन दलाचे अधिकारी असणार आहेत.
पाणी साचत असं.
प्रतिक्रिया घेणार आहोत की कशा पद्धतीने नागरिकांना या ठिकाणी स्थलांतरित करण्याचं काम आणि कुठे सुरू आहे, सर काय अधिक माहिती देता?
हा मॅडम, या ठिकाणी पाण्याची पातळी वाढलेली आहे. सोनवली परिसरातील चाळीमध्ये पाणी घुसण्याला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे सर्व नागरिकांना अनाऊन्स करण्यात आलं प्रथम, त्यानंतर त्यांना सुरक्षित ठिकाणी जाण्याचा सूचना देण्यात आले. त्या पद्धतीने त्यांनी आपला मार्ग अवलंबलेला आहे आणि घरातून बाहेर पडलेले आहेत, सुरक्षित ठिकाणी जात आहेत. विमोचन करण्याचं काम सुरू आहे.
साधारण सर कुठे या स्थलांतरित कुठे केलं जाणार आहे नागरिकांना?
नाही, सध्या तरी इकडनं आम्ही फक्त सुरक्षित ठिकाणी बाहेर काढले रस्त्यावरती, त्यानंतर त्यांना सुरक्षित ठिकाणी नेण्यात येईल.
साधारण बी एस यू पी मध्ये वगैरे शिफ्ट केलं जाईल का काय?
याविषयी सविस्तर माझ्याकडे माहिती नाही आहे, पण त्यांना सुरक्षित दृष्टीने बाहेर काढलेलं आहे सध्या आणि अनाऊन्समेंट केलेलं आहे. लोक त्याला चांगला प्रतिसाद देत आहेत, लोक स्वतःहून बाहेर आलेले आहेत.
तर तुम्ही सकाळपासून या ठिकाणी संपूर्ण शहराची पाहणी करताय, तुमचे कर्मचारी आहे, तुमची व्हॅन आहे, जी व्हॅन ही पहिल्यांदाच माझ्या मते बदलापूरकरांना पाहायला मिळाली असेल. अनाऊन्समेंट त्याच्या माध्यमातून आणि जनजागृती केली जाते, नागरिकांनी सावध राहावं इशारा दिला जातोय. संपूर्ण शहराची परिस्थिती सध्याच्या घडीला काय आहे?
नाही, सध्याच्या घडीला परिस्थिती नॉर्मल आहे. कुठे अशी पूर परिस्थिती निर्माण झालेली नाही. पाणी साचलेलं आहे, पाणी भरतंय, ही वस्तुस्थिती आहे. पण नागरिकांना आम्ही अनाऊन्समेंटद्वारे सर्वांना सुरक्षित राहण्याच्या, सुरक्षित ठिकाणी जाण्याचे अनाऊन्समेंट केलेलं आहे आणि नागरिक त्याला नागरिक त्याला प्रतिसाद देत आहेत.
अर्थात धन्यवाद दिलेल्या माहिती संदर्भात आपण बघतोय अनाऊन्समेंट सुरू आहे.
अर्थात नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती या ठिकाणी अग्निशमन दलाचे अधिकारी वांगड यांनी आपल्याला दिलेली आहे. या ठिकाणी अनाउन्समेंट देखील अग्निशमन दलाच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येत आहे. अनेक नागरिक या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी जात आहेत. आपण बघितलं तर उल्हास नदीला दरवर्षी पूर परिस्थिती निर्माण होते आणि उल्हास नदीला पूर परिस्थिती निर्माण झाल्यामुळे या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरातील जी गावं आहेत त्या ठिकाणी अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात पाणी आहे ते त्यांच्या घरामध्ये जातं आणि दरवर्षी मोठ्या प्रमाणात नुकसान या नागरिकांचं होत असतं.
आणि त्यामुळेच हे नुकसान टाळण्यासाठी नागरिकांना सुरक्षित ठिकाणी या ठिकाणी आता हलवण्याचा प्रयत्न अग्निशमन दलाच्या माध्यमातून सुरू झालेले आहेत. स्वतः अधिकारी वांगड या ठिकाणी आहेत.
सोळा पूर्णांक पाच सकाळची आपण जर काही वेळापूर्वी अपडेट घेतली ती पातळी होती पाण्याची, आता सतरापर्यंत ही पाण्याची पातळी जी आहे या ठिकाणी आलेली आपल्याला पाहायला मिळते.
सतरा पॉईंट पाच धोक्याची पातळी आहे आणि सोळा पॉईंट पाच या इशारा पातळीवर सध्या उल्हास नदी वाहत होती सकाळी आणि त्यामध्ये देखील आता वाढ झाली असल्याची माहिती प्रशासनाने दिलेली आहे.
ते अग्निशमन दलाचे अधिकारी आहेत आणि त्यांची ही व्हॅन जी अनाऊन्समेंट करताना रेस्क्यू व्हॅन जी आहे
बदलापूर पश्चिम सोनवली परिसरात सध्या आपण आहोत.
ती व्हॅन या ठिकाणी आलेली आहे आणि एकंदरीत आपण बघितलं की सोळा जो आहे सगळ्या सैन्याचे चार चालू आहे.
या ठिकाणी उल्हास नदीला लागूनच हे गाव आहे आणि या ठिकाणी पहिल्याच पावसामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी गावामध्ये जाण्यास सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी अनेक नागरिक आता सुरक्षित ठिकाणी जाण्यास सुरुवात झालेली आहे. बी एस ओ पी असू देत किंवा इतर अनेक जे नगरपालिकेच्या वस्तू आहेत त्या ठिकाणी या नागरिकांना स्थलांतरित करण्यात येईल अशी माहिती मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी थोड्या वेळापूर्वी प्रसारमाध्यमांना दिली.
सुरुवात झालेली आहे. आता यापुढेही अपडेट आपण असेच घेत राहू. तुमच्याकडे थांबतोय. तुमच्या परिसरातली काय परिस्थिती आहे अपडेट द्यायचं असेल प्रशासनाला.
बदलापूर पश्चिम उल्हास नदीजवळ असलेल्या गावांमधील नागरिकांना आता दुसऱ्या सुरक्षित ठिकाणी हलवण्याचे काम नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून, अग्निशमन दलाच्या माध्यमातून सुरू झालेले आहे. पावसाबाबतचे सर्व अपडेट आपण आपल्यापर्यंत पोहोचत राहू. कॅमेरामन साहिल वळसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, बदलापूर.